delhi विधानसभेसाठी सध्या मतदान सुरू आहे आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahulgandhi हे आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी म्हणून सध्या मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. rahulgandhi हे सध्या मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत, त्याची लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. delhi विधानसभेची निवडणूक आज पार पडते. 70 जागांसाठी आज मतदान पार पडतंय आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी म्हणून rahulgandhi जे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत ते मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत, त्याची ही लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण दिल्लीमधून पाहतोय. प्रतिनिधी प्रशांत वाघे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. प्रशांत, खरं तर काहीच वेळापूर्वी आपण बोललो होतो rahulgandhi थोड्याच वेळात मतदानासाठी येत आहेत. rahulgandhi मतदानासाठी पोहोचलेले आहेत, मात्र आपण दिल्लीच्या या निवडणुकीच्या महत्त्वाविषयी बोलत होतो, तीनही राजकीय पक्षांसाठीचं महत्त्व आपण त्याविषयी आपण चर्चा करत होतो.
हो विक्रांत, नुकतेच rahulgandhi दिल्लीतील निर्माण भवन या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान करून परत निघालेले आहेत. यावेळी राहुल गांधींसोबत सोनिया गांधी देखील मतदानाला येतील असं बोललं जात होतं, मात्र rahulgandhi हे एकटेच मतदानासाठी दाखल झाले होते. सोनिया गांधी यावेळी त्यांच्यासोबत नव्हत्या. नवी delhi विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी मतदान केलं. यामध्ये आपण बघितलं तर तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेसच्या वतीनं माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे पुत्र संदीप दीक्षित यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर आम आदमी पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय संयोजक arvindkejriwal या ठिकाणी उमेदवार आहेत. तर भाजपच्या वतीनं माजी खासदार आणि माजी मुख्यमंत्री साहिबसिंह वर्मा यांचे पुत्र प्रवेश सिंह वर्मा हे उमेदवार आहेत. तर अशी तिरंगी लढत या ठिकाणी होती. आपण बोलत होतो की delhi ही विधानसभा तिन्ही प्रमुख पक्षांसाठी का महत्त्वाची आहे. सत्ताधारी आम आदमी पक्ष असेल किंवा प्रमुख विरोधी पक्ष असलेले congress असतील किंवा भाजप, या तिघांसाठीही delhi विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. सलग तिसऱ्यांदा आम आदमी पक्षानं या ठिकाणी सरकार बनवलं होतं. चौथ्यांदा सरकार बनवण्यासाठी आम आदमी पक्ष प्रयत्न करतोय. तर एकीकडे देशात सलग तिसऱ्यांदा एनडीएच्या माध्यमातून भाजपनं सरकार बनवलं, मात्र गेल्या अर्ध्या दशकाहून अर्ध्या अर्धशतकाहून अधिक काळ भाजपला या ठिकाणी सत्ता मिळू शकलेली नाही आहे. तर शीला दीक्षित यांची 15 वर्षाच्या सरकारनंतर congress देखील दिल्लीपासनं जवळपास 11-12 वर्ष सरकारपासनं दूर आहे. या पार्श्वभूमीवर सगळेच प्रमुख पक्ष सरकार स्थापनेसाठी प्रयत्न करणार आहेत. आम आदमी पक्षाकडे दोनच राज्य आहेत, एक तर delhi, दुसरं म्हणजे पंजाब. दिल्लीसारखं महत्त्वाचं राज्य जर त्यांच्या हातून गेलं तर देशात त्यांना आणखी मोठा फटका बसेल.
हो, खरं आहे प्रशांत, आज मतदान पार पडतंय, अत्यंत महत्त्वाचा आजचा हा दिवस असेल, त्यामुळे वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू.
त्यामुळं आहे ती सत्ता मिळवण्यासाठी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.